केंद्र सरकारच्या वतीने दिवसेंदिवस पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडरची दरवाढ झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. एकीकडे लॉकडाऊनमुळे सर्वसामान्य नागरिकांच्या हाताला कामे उरली नाही, तर दुसरीकडे अशा प्रकारे भाववाढ सुरू असल्याने सामान्य नागरिकांना आपला जीव देण्याची वेळ आली आहे. परंतु केंद्र सरकार याकडे दुर्लक्ष करून भाववाढ वाढवून सामान्य नागरिकांचा जीव घेत आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या पेट्रोल, डिझेल, गॅस सिलेंडर दरवाढीच्या निषेधार्थ दर्यापूर प्रहार युवा तालुका प्रमुख किरण होले यांच्या नेतृत्वात बैलबंडी मोर्चा आयोजन करण्यात आले. बस स्थानक चौक ते तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी बैलबंडीमध्ये मोटारसायकल व सिलेंडर ठेवून केंद्र सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
केंद्र सरकारच्या वतीने दररोज गॅस सिलेंडर, पेट्रोल व डिझेलचे भाव मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांचे चांगलेच हाल होत आहे. या निषेधार्थ आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने दर्यापूर येथे बसस्थानक चौक ते तहसील कार्यालयापर्यंत बैलबंडी मोर्चा काढण्यात आला आणि केंद्र सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. जोपर्यंत पेट्रोल, डिझेल व गॅस सिलेंडरचे दर कमी होत नाही तोपर्यंत हा मोर्चा आम्ही अशाच प्रकारे पुढेसुद्धा काढू आणि यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन यापुढे आम्ही करू.
अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, DARYAPUR.